धार्मिक भावना दुखावणारे मजकूर समाज माध्यमांवर पसरवू नका, असे आवाहन अड्याळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी जनतेला केले आहे. भंडारा जिल्ह्यातील अड्याळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी सर्व जनतेला आवाहन केले आहे की सध्याची परिस्थिती पाहता कोणीही कुठल्याही धार्मिक किंवा जातीच्या भावना दुखावतील तसेच महापुरुषांची बदनामी होईल असा फोटो, व्हिडिओ, ऑडिओ समाज माध्यमांवर पसरवू नका. असे आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सामाजिक सलोखा राखण्याकरिता सर्वांनी मदत करण्याचे आवाहन अड्याळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिनांक एकवीस मार्च रोजी सांगितले आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की सध्याची परिस्थिती पाहता कोणीही कुठल्याही धार्मिक किंवा जातीच्या भावना दुखावतील तसेच महापुरुषांची बदनामी होईल असा फोटो, ऑडिओ किंवा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करू नका. असे आढळल्यास कायदेशीर कडक कारवाई करण्यात येईल. कोणीही कुठल्याही समाजविघातक कृत्यात सहभागी होऊ नका. सामाजिक सलोखा राखावा ही विनंती.